तारीख बारा मे दोन हजार चोवीस, रविवारचा दिवस. I P एलच्या मॅचेस झाल्या दोन, Chennai Super Kings versus Rajasthan Royals आणि दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. आता यातली पहिली मॅच जिंकली धोनीच्या चेन्नई सुपर किंग्सनं आणि दुसरी मॅच जिंकली कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बँगलोरनं. म्हणजे धोनीची टीम जिंकली आणि कोहलीची पण. आता मॅचेस जिंकल्यामुळं दोन्ही टीम्सच्या प्लेऑफमध्ये जायचा चान्स कायम राहिला, पण विषय अडला एका मॅचवर. कुठली मॅच? तर अठरा मे दोन हजार चोवीसला होणारी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर ही मॅच. ज्या दोन टीम्समध्ये ही मॅच होणार त्यांच्यातच प्लेऑफच्या एका जागेसाठीची रेस आहे. पण यात गोम अशी आहे की एका टीमला नुसतं जिंकलं तरी चालतं आणि एका टीमला कॅल्क्युलेटरचा आधार घेऊन जिंकावं लागतंय. आता कुठल्या टीमचं कसं याचा अंदाज तुम्हाला आला असेलच, पण सी एस के आणि आर सी बी साठी प्लेऑफची गणितं काय आहेत, कोणाची सीट लागू शकते, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूयात पॉइंट्स टेबल पासून. आता हा व्हिडिओ शूट होईपर्यंत क्वालिफाय झालेली एकमेव टीम आहे कोलकाता. त्यांचे पॉइंट्स आहेत अठरा आणि मॅचेस उरल्यात दोन. दोन्ही हरल्या तरी गम नाही. दुसऱ्या नंबरवर आहे राजस्थान रॉयल्स, त्यांचे पॉइंट्स आहेत सोळा, पण मॅचेस उरल्या आहेत दोन. त्यामुळे दोन पैकी एक जिंकली तरी भागते. आणि लीग मधली शेवटची मॅच खेळत असल्यानं नेमकं काय करायचंय याचं गणित सुद्धा त्यांना परफेक्ट कळत असतंय. तिसऱ्या नंबरवर आहे चेन्नई सुपर किंग्स, तेही चौदा पॉइंट्स घेऊन. मग तरीही त्यांचा विषय एवढा टेन्शनचा का? तर त्यांची मॅच उरली आहे फक्त एक. त्यांच्याबद्दल पुढे बोलूच, पण चौथ्या नंबरवर आहे हैदराबाद, त्यांचे पॉइंट्स चौदा आणि मॅचेस उरल्यात दोन. त्यामुळं चान्स त्यांनाही चांगला आहे. म्हणजे सध्याच्या टॉप चार पैकी अवघड गणित आहे ते चेन्नईचं. कारण काय तर उरलेली एकच मॅच. आता प्ले ऑफ गाठायचा चान्स जसा वरच्या तीन टीम्सला आहे तसा आणखी तीन टीम्सलाही. यात पहिलं नाव येतं पाचव्या नंबरवर असलेल्या आर सी बीचं. सलग सहा मॅचेस हरल्यानंतर सलग पाच मॅचेस जिंकून आर सी बीनं चान्स तयार केलाय. पण बारा पॉइंट्सवर असलेल्या आर सी बीला काहीही करून जिंकावं लागणार आहे, कारण त्यांची मॅच राहिली आहे फक्त एक. दिल्ली कॅपिटल्सकडेही बारा पॉइंट्स आहेत आणि त्यांचीही एकच मॅच राहिली, पण त्यांचा प्रचंड कमी असलेला नेट रन रेट बघता नुसतं जिंकून भागत नसतंय. सातव्या नंबरच्या लखनौला आपल्या बारा पॉइंट्समध्ये भर घालून सोळा पॉइंट्सवर पोहोचण्याचा गोल्डन चान्स आहे. त्यांची एक मॅच दिल्लीसोबत आहे आणि दुसरी मुंबईसोबत. त्यामुळं आर सी बी आणि चेन्नईला खरा धोका या के एल राहुलच्या टीमकडूनच आहे. पण टेन्शन हे आहे की गणित नेट रन रेटवर आलं तर लखनौसाठी विषय अवघड बनतो. त्यामुळं दोन्ही मॅचेस चांगल्या फरकानं जिंकणं हाच एक ऑप्शन. राहिला विषय गुजरात टायटन्सचा, ते रेसमध्ये आहेत का? तर आहेत, कारण पॉइंट्स आहेत दहा आणि मॅचेस उरल्यात दोन. पण या दोन्ही मॅचेस जिंकाव्या लागतील. रन रेट मायनस वन असल्यानं चांगल्या मार्जिननं जिंकाव्या लागतील आणि एवढं करून वरच्या सगळ्या टीम्सनं मॅचेस हराव्या लागतील. थोडक्यात सगळाच गुंता आहे, पण राजस्थान आणि हैदराबादसाठी प्लेऑफचा विषय त्यातल्या त्यात सोपा आहे. अशा वेळी सीट उरते एक आणि उमेदवार उरतात दोन, सीएसके आणि आरसीबी. आता घातला मुद्द्याला हात. आधी बोलूयात चेन्नई सुपर किंग्स बद्दल. तर चेन्नईनं आरसीबी विरुद्ध असलेली त्यांची एकमेव मॅच जिंकली तर त्यांचे पॉइंट्स होतात सोळा. त्यात नेट रन रेट चांगला असल्यानं ते क्वालिफाय होऊ शकतील. पण इथं एक पण आहे, जर सनरायझर्स हैदराबादनं आपल्या दोन मॅचेसपैकी एकच मॅच जिंकली तर त्यांचे पॉइंट्स होतील सोळा आणि त्याचवेळी लखनौ सुपर जायंट्सनं आपल्या उरलेल्या दोन्ही मॅचेस चांगल्या फरकानं जिंकल्या तर त्यांचेही पॉइंट्स होतात सोळा, ज्यामुळं चेन्नईची जागा धोक्यात येऊ शकते. पण चेन्नईला एक गोष्ट सोपी आहे, ती म्हणजे लखनौच्या दोन्ही मॅचेस त्यांच्या मॅच आधी होऊन जात आहेत. त्यामुळं नेट रन रेटसाठी नेमकं काय करायचंय याची आयडिया ऋतुराज गायकवाडच्या टीमला असणार. आता समजा चेन्नई बँगलोर समोर हरली तर तर चेन्नईची अपेक्षा असेल की मॅच अगदी थोडक्यात हरावी, म्हणजे त्यांचा net run rate RCB पेक्षा चांगला राहील. पण नुसतं एवढ्यावर भागणार नाही, तर सनरायझर्सनं त्यांच्या दोन्ही मॅचेस हरल्या पाहिजेत. लखनौनं किमान एक मॅच तरी हरली पाहिजे आणि दिल्ली शेवटची मॅच मोठ्या फरकानं जिंकता कामा नये. त्यामुळं आरसीबीला चांगल्या फरकानं हरवा आणि पुढे जा हा चेन्नई पुढचा बेस्ट ऑप्शन. पण हारले तरीही त्यांची पुढे जाण्याची शक्यता पूर्णपणे मायनस होत नाही. आता बोलू रॉयल चॅलेंजर्स बँगलोर बद्दल. तर चौदा पॉइंट्सवर पोहोचून प्लेऑफचा चान्स कायम ठेवायचा असेल तर सीएसके विरुद्धची मॅच जिंकावी लागेल. नुसतं जिंकून भागताय का? तर नाही, कारण आरसीबीचं गणित येतंय नेट रन रेटवर. आता हे गणित कसं आहे तर समजा आरसीबी पहिली बॉलिंग करत असेल आणि चेन्नईनं त्यांना दोनशे रन्सचं टार्गेट दिलं तर ते अठरा पॉईंट एक ओव्हर्समध्ये पार करावं लागणार. समजा चेन्नईनं दुसरी बॅटिंग केली आणि आरसीबीनं दोनशे रन्सचं टार्गेट दिलं तर त्यांना मॅच जिंकावी लागेल अठरा रन्सच्या फरकानं. आता हे एवढं काठावर आलेलं गणित अवघड आहे का? तर शंभर टक्के आहे. पण त्यापेक्षा अवघड काही असेल तर हे जमवायच्या आधी लखनौनं दोन्ही मॅचेस जिंकायला नकोत आणि दिल्लीनं शेवटची मॅच मोठ्या फरकानं जिंकायला नको. हे सगळं चेन्नईला हरवलं तरीही. आता चेन्नईला कसं आरसीबी कडून हारले तरी चान्स उरतोय, पण समजा आरसीबी हारली तर तर विषय संपला. जिंकणं हाच एक ऑप्शन आणि सलग सहा जिंकण्याची धमक दाखवणं हाच नुसता पर्याय. आता एक शेवटचा मुद्दा बघू. आरसीबी आणि सीएसके दोन्ही टीम्स क्वालिफाय होऊ शकतात का? तर होऊ शकतात. यासाठी आरसीबीनं चेन्नईला चांगल्या फरकानं हरवलं पाहिजे, पण त्याचवेळी हैदराबाद, लखनौ आणि गुजरात यांनी आपल्या दोन्ही मॅचेस हारायला हव्यात. दिल्ली शेवटच्या मॅचला हारायला हवी. अशक्य वाटतंय, पण तरच धोनी वर्सेस कोहली प्लेऑफमध्ये बघायला मिळेल. नाहीतर धोनीची लास्ट मॅच कुठली आणि कोहली ट्रॉफी कधी जिंकणार यातलीच लढाई आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन्हीपैकी कुठली टीम प्लेऑफची सीट लावेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.